शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपल्या बॅचेसचा 7वा दिवस आहे. काल आपण संध्याकाळी 4 वाजता आपला तिसरा मोल्ट उठवलेला होता. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की मोल्ट कशा पद्धतीने बसतो, आळ्यांमध्ये काय लक्षणे असतात व मोल्ट उठल्यानंतर उठलेला कसा समजायचा. आज आपण दुसरी फिडिंग सकाळी देत आहोत. फिडिंग देण्या अगोदर म्हणजेच रात्रीच्या फिडिंगला आपण काय केलेलं होतं, दुपारी 4 वाजता पाला टाकलेला होता आणि त्या पाल्यावर आपण आळ्यांना स्पेसिंग दिलेली होती. तर सरासरी 40 ते 45 फूट लांब असणारे 2 रॅकवरती आपण 125 अंडीपुंजासाठी स्पेसिंग दिलेली आहे. आज आपण काय करत आहोत, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या बॅचमध्ये ज्याला आपण मस्कर्डिन म्हणतो या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवायला लागलेला होता. तुम्हाला ही समोर जी आळी दिसत आहे ही अशा पद्धतीने आळ्या मरून पडतात व पुढे त्यांचा पांढरी बुरशी त्यावर येऊन त्याचा खडू बनतो, म्हणजे खडूसारखी पांढरी बुरशी त्यावर तयार होते. यासाठी आपण उपाय म्हणून आज आपण एक धुरळणी करणार आहोत. आता ही समोर बा ही जी आळी दिसत आहे तुम्हाला, तर ही आळी पाला खात खात लूज पडून मेलेली आहे. तर यालाच मस्कार्डिन म्हणतात. जागेवरती आळी लूज पडते बुरशीच्या अटॅकमुळे व मरते. तर त्यासाठी आपण आज एका पावडरची धुरळणी करत आहोत, ज्यामध्ये आपण चुना M45 हे बुरशीनाशक व त्याबरोबर आपण ब्लिचिंग पावडर या तिन्हीचं कॉम्बिनेशन आपण धुरळणी करणार आहोत. ते कशा पद्धतीने करायचं असतं तर पाहूया. आता आपण हे एक टोपलं घेतलेलं आहे. या टोपल्यामध्ये सरासरी 1 किलो चुना अंदाजे घेतलेला आहे. तर यामध्ये आपण धनुका कंपनीचे हे जे M45 तुम्हाला दिसत आहे, हे M45 आपण सरासरी एक माचीस पेटी एवढं टाकलेलं आहे 1 किलोच्या अंदाजामध्ये. यामध्ये मेनकोजे 75% WP हा घटक येतो. तर याचा आपण बुरशी कंट्रोल करण्यासाठी वापर करू शकतो. तसेच या ह्याच्यामध्ये ब्लिचिंग पावडर आहे. तर आपण 1 किलोला सरासरी अंदाजे एवढी ब्लिचिंग पावडर आपण 1 किलोच्या अंदाजामध्ये टाकत आहे. जर माचीस पेटी असेल तर ठीक आहे, नसेल तर अंदाजाने आपण एवढी टाकू शकतो. आता आपण यामध्ये टाकलेली आहे. तर हे पूर्ण मिक्स करून आपण एक 10 मिनटं ठेवणार आहोत, जेणेकरून ते प्रॉपर मिक्स होईल व त्यानंतर आपण बेडवरती धुरळणी करणार आहोत. हा प्रयोग आता मी पुढे 2 ते 3 वेळेस करणार आहे. चौथ्या मोल्टपर्यंत आता एक वेळेस झाला, मोल्टमध्ये एक वेळेस आणि मोल्टच्या पुढे 1 ते 2 वेळेस. अशा पद्धतीने केलं तर नक्कीच मस्कार्डिन या रोगाचा प्रादुर्भाव कंट्रोलमध्ये राहतो किंवा तो मग वाढत चालतो. तर अशा पद्धतीच्या आळ्या ह्या जागेवर लूज पडून मरतात. तर याला उपाय म्हणून एक तर शेडमध्ये व्हेंटिलेशन राहणं महत्त्वाचं असतं.
आता मी आमच्या भागातील मॅक्सिमम लोकांशी कॉन्टॅक्ट झाला आमचा ग्रुपमधून, तर त्या प्रत्येकाच्या बॅचमध्ये थोडंफार मस्कर्डीन रोगाचा प्रादुर्भाव आहे. तर त्यासाठी आपण साईडने अशा पद्धतीने शेड हे सगळ्या साईडने ओपन ठेवलेलं आहे, ज्यामधून हवा पास होते व हवा पास झाल्याने जी बेडमध्ये पांढरी बुरशी वाढत राहते ती बुरशी वाढत नाही. परिणामी आपल्या बॅचेसमध्ये रिझल्ट छान येण्यास मदत होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही गोष्ट करत आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय इम्प्लिमेंटेशन करत आहोत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पहा. हे जे आपण जे प्रयोग करत आहोत हे आपल्या वैयक्तिक अनुभवातले आहेत किंवा मागील 2 वर्षापासून आपण हे प्रयोग करत आहोत, त्यामुळे ही माहिती तुमच्याशी शेअर करत आहे. तुम्ही हे प्रयोग करता का? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपले मत व्यक्त करा. व समजा तुम्ही जर ब्लिचिंग M45 वापरत असाल तर तुमच्या भागामध्ये तुम्ही काय प्रमाण वापरता याबद्दलही माहिती कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच आपल्या ग्रुपची, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन जॉईन होऊ शकता, जेणेकरून आपले डेली बाजारभाव व ग्रुप डिस्कशन ग्रुपमध्ये पाहायला मिळेल. धन्यवाद.